हाय फ्रेंड्स, कसे आहात तुम्ही सगळे? I hope तुम्ही सगळे मजेतच असाल. सो स्वागत आहे तुमचं निकिता व्लॉग्समध्ये. सो आज आमच्याकडे म्हणजे आमच्याकडे इथे नाही बसत गा गौरी, पण गावाला गौरी बसते आणि इथे फक्त आम्ही गणपती बसवतो. आणि आज होता गौरीचा दिवस, त्याच्यामुळे सगळी सकाळी धावपळ होती. सो हे लवकर उठून पूजा वगैरे करून घेतलेली त्यांनी. आणि आज मी मोगऱ्याचा हार घातलेला, खूप भारी वाटत होता गणपती. मग इथे मी वहिनीचं, माझं आणि आईचं आणि देवाचं सूप भरायला घेतलं पटपट पटपट, कारण उशीर झालेला ऑलरेडी, त्याच्यामुळे पटापट पटापट सगळं आवरायचं होतं. कारण आज देवाचा नैवेद्य पण होता, म्हणजे गौरीला म्हणजे देवाला वडे वगैरे दाखवतात ना, त्याचे सगळं जेवण बनवायचं होतं, त्याच्यामुळे म्हटलं पटापट पटापट करून घेऊया. सो तुमच्याकडे कशा पद्धतीने सूपं भरतात हे नक्की कमेंटमध्ये सांगा. सो असं साईडने मी धागा लावला त्याला आणि मग ही पानं आहेत, पाच प्रकारची पानं, नारळ वगैरे आणि मिक्स भाजी, खायची पानं असतात ती, प्लस सुपारी, हे सगळं होतं. मग मी पटापट म्हटलं भरून घेऊया. मग मी पहिला आधी पूर्ण सुपाला पहिला धागा बांधून घेतला. पाच पाच फेऱ्या मारायच्या असतात त्या सुपाला पूर्ण धागा. मग त्याच्यावर मी हे चंद हे लावलं, गणगुळीचं असतं ते, हळदी कुंकू लावलं. मग ही पानं ठेवली सगळी आणि मग खायची पानं, आणि आई तिकडे सगळी फळं वगैरे कापत होते आणि मग मी खायची पानं वगैरे सगळी ठेवली. मग ही भाजी होती, मग ती थोडी बारीक वगैरे करून घेतली, कारण त्यांनी खूप मोठे मोठे दिलेले. मग असे हे बारीक बारीक तुकडे केले आणि मग सुपात थोडेसे तांदूळ ठेवून त्याच्यावरती नारळ आणि मग सुपारी वगैरे सगळं ठेवलं आणि मग सगळं पूर्ण रेडी केलं. मग आईकडे मला फळं कापून देत होत्या. मग एक एक असं फळ घेऊन सुपावरती ठेवत होतो. फळं म्हणजे जास्त काय एवढी फळं लागत नाही त्या, जी फळं असतात तीच थोडीफार घालायची असतात, कारण हे काय खात नाही, आपण टाकूनच देतो. ॲपल, मोसंबी आणि केळं वगैरे एवढंच, बाकी काय लागत नाही याला. मी परत हळदी कुंकू वगैरे सगळं लावून घेतलं त्याला, कारण पाणी पण अकरा वाजता येतं, मग त्याच्यात जेवण, मग आणि गणपती घरात आहे म्हटल्यावर कोण नाही कोण कसं सकाळी पाया पडायला वगैरे येतं. तर मग म्हटलं आधी उठल्या उठल्या मी पहिले म्हटलं सूपच भरून घेते, म्हणजे टेन्शन नाही, म्हणजे कामं सगळी आवरली की पटकन म्हटलं जाऊन येऊ. आणि मग कारण परत पाणी येतं आणि जेवणाचं पण असतं, त्याच्यामुळे म्हटलं पटापट पटापट सगळं करून घेऊया. म्हणून मग त्या दिवशी सगळं सूप वगैरे प्रॉपर व्यवस्थित भरून घेतलं आणि मग सुपारी, पैसे वगैरे जे विडा ठेवतो ते ठेवलं आणि मग सुपांवर कपडा टाकून साईडला सुपं ठेवली, कारण आईंना बोलली चला आपण आता म्हटलं बाकीची पण कामं करून घेऊया, जेवण वगैरे बनवून. आई त्यांनी सकाळीच साडी घातलेली, पण मला ती एवढी जड साडी सकाळी नाही जमत होती, कंटाळा येतो कामं झाल्यावर, कारण गरम पण खूप होतं, पाऊस एवढा पडत नाही आहे त्याच्यामुळे. मग म्हटलं सकाळी नाही मी घालत, मी म्हटलं सगळं आवरून घेते पटापट पहिलं आणि मग साडी घालते. मग मी तेच केलं, पहिलं सकाळी सगळं आवरून घेतलं आणि मग नंतर साडी घालायला घेतली. की सो तुमच्याकडे कसे कशा पद्धतीने सोपा भरतात ते नक्की सांगा, कारण हे फक्त कोकण साईडलाच ओसा भरतात, बाकी कोणाकडे असं को ओवसा भरत नाही आपल्याकडे, फक्त कोकण साईडलाच ही पद्धत आहे आणि मजा येते, एन्जॉयमेंट भेटते. कारण कोकण साईडचे सगळेच सणवार हे खूप मजेशीर असतात. कारण पूर्ण बोलायला गेलं तर अर्धी मुंबई आपली कोकण गणपतीमध्येच खाली होते. सो एन्जॉयमेंट त्याचं बघा मी कशाप्रकारे सुपा भरलेत, नक्की कमेंटमध्ये सांगा कशी वाटतात. आणि हे जे गौरीचे ह्याला काय बोलतात ते मला पण आता आठवत नाही, ते होतं, ते पण मी ठेवलं, हार वगैरे सगळं ठेवलं, अगरबत्ती. मग मी देवाला देवाचं जे होतं वाण ते देवाला दाखवलं आणि मग मग व्हिडिओ घेतला मी. अशा पद्धतीने साडी दोघींनी पण सेम सेम घातलेली, कलर सेम होता, पॅटर्न वेगळं होतं फक्त. आणि सूप वगैरे सगळं देवाला दाखवलं, देवाला ओवाळून घेतलं, नंतर देवाला वाण ठेवलं एक. आणि मग निघालो जिथं गौरी पूजाला जायचं होतं तिथे, कारण उशीर ऑलरेडी झालेला. आणि गौरी पूजाला आमच्याकडे खाली आहेत, तिथे मग गौरी पूजाला जायला लागतं. सो मग इकडे आलो, गौरी वगैरे पूजली. आणि मोबाईल बाबूकडे होता, म्हणजे रुद्रकडे होता, त्याच्यामुळे त्याने व्हिडिओच नाही काढला, फक्त फोटो काढले. ते ग गौरीबरोबरचे पुस्तकाचे फोटो मी टाकलेत. नंतर मग मी माझ्याकडे घेतला तेव्हा आईचा व्हिडिओ वगैरे मी केला. आणि मग हा सेकंड डेचा व्हिडिओ आहे, कारण मग संध्याकाळी काय एवढा व्हिडिओ काढला नाही. मग सेकंड डेचा व्हिडिओ आहे, म्हणजे गौरी गणपती ज्या दिवशी जातात त्या दिवशी आमचे गणपती जाणार होते त्या दिवशी. आणि खूप मनाला कसं तरीच वाटत होता की बाप्पा आमचे आज जाणार आहे, म्हणजे सहा दिवस बाप्पाचे कसे गेले काहीच कळलं नाही. मजा मस्ती एन्जॉय, आणि असं वाटतं ना एकदम प्रसन्न घर होऊन जातं. घरात दिवसभर धुपाचा वास असं मस्त सुगंध असतो घरात, त्याच्यामुळे भारी मजा येते. आणि सणवार असलेच की सगळी फॅमिली एकत्र असते, त्याच्यामुळे मजा वाटते, एन्जॉयमेंट भेटते. असं बाप्पाला सोडून जायचं मन करत तर नव्हतं. आणि रुद्र तर रडत होता, पण मी रुद्रचा रडतानाचा व्हिडिओ तर नाही टाकला आहे, कारण तो रात्री रडत होता, भरपूर रडत होता की बाप्पाला सांग मम्मा जाऊ नको म्हणून. आणि मग त्याला फुगड्या घालायचा होता आणि त्या दिवशी आम्ही घातला नाही फुगड्या का आदल्या दिवशी. सो तो आई आणि आजी सांगत होतो फुगड्या घालूया फुगड्या घालूया. मग आईबरोबर तो फुगड्या घालत होता, फू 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 बोलतो. आई बोलतो मला घाल, माझ्याबरोबर फुगड्या घाल फुगड्या घाल. मग आई गेली फुगड्या घालायला आणि आजी आई सांगत होती आजीबरोबर जातो, बोलतो मी ना आजी पडेल बिडेल. मग तो आईबरोबर आईलाच नाचवत होता. मग आई फुगडे घाल फुगडे घाल. मग आई आणि त्या दोघांची फुगडे फुगडी चाललेली. बघा तुम्ही.
काल कसा
आईला आई आजीला आजीला घाल. घाल. ते बघ, आजी बघ, आजी बघ, आजी बघ.
हे बघ आजी बघ, कोंबड्या घालण्यात एक्सपर्ट.
ती घालते कोण पाय दुखत नाही आता.
हे बघ
नाही जमत.
कोंबडा घाल बाबू.
तेवढे वस्त्र जातात नसतात त्यांना.
हा घाल.
अगं दोनच असे. ते साडी.
असा बाबू कोंबडा. हा लोंबडा झाला.
सो त्यानंतर आईकडे गणपती बाप्पाबरोबर ज्या शिदा जातात ते शिदा भरत होते. म्हणजे अबीर, गुलाल, धूप, कापूर, तूर डाळ वगैरे हे सगळं आई भरत होते. तांदूळ वगैरे जे गणपतीबरोबर शिदा जातं ना ते भरत होते. तुमच्याकडे काय काय शिद्यामध्ये भरतात नक्की सांगा. सो केळीच्या पाण्यामध्ये शिदा त्या आईने सगळं भरून ठेवलेलं, कापूर वगैरे हे सगळं. सो तुमच्याकडे कशा पद्धतीने शिदा भरतात नक्की कमेंटमध्ये सांगा. आमच्याकडे अशी भरतात, कारण प्रत्येकाकडे प्रत्येकाची वेगवेगळी पद्धत असते. सो तुमच्याकडे पण कशी पद्धत आहे ते नक्की सांगा. गणपतीच्या इथे पण खूळ खोबरं असतं, ते पण आमचं गणपतीबरोबरच जातं. गणपती बाप्पाला म्हणजे द्यायचं असतं असं बोलतात. त्याची पहिल्यापासून जी प्रथा चालू झाली आहे ती प्रथा कायम असते, त्याच्यामुळे ती प्रथा पण मोडू नाही शकत. सो शिदा सगळं आई बांधत होतं पटापट, कारण आपल्याला त्यातलं काय माहिती नसतं, म्हणून म्हटलं तुम्हीच बांधा. त्याच्यामुळे त्या बांधत होत्या पटापट पटापट, कारण गणपती काहीतरी मोस्टली पाच साडेचारपर्यंत काढायचे होते बाहेर, कारण मग परत मग परत गर्दी भेटते. त्याच्यामुळे म्हटलं पटपट काढूया, कारण परत घरी पण यायचं असतं आणि मग तिथे आरती वगैरे करायला पण जागा आपल्याला भेटत नाही. म्हणून म्हटलं चला पटापट तयारी करून घेऊया. मग आम्ही झोपलो पण नाही, कारण म्हटलं आवरून घेऊया गणपतीचं सगळं. आणि गणपती असल्यावर घर प्रसन्नच वाटतं. कसे सहा दिवस जातात काहीच कळत नाही. सकाळ होते कधी आणि संध्याकाळ होते कधी हे पण कळत नाही. पण मजा असते, एन्जॉयमेंट येते आणि पाठवायचं त्यांना मन करतच नाही करत तर, कारण घरात असल्यावर एक वेगळीच वाईब येते घरामध्ये. सो मला तर मजा येते खूप गणपतीत, कारण आम्ही पहिले मामाकडे वगैरे जायचो गणपतीला मम्मीच्या, त्याच्यामुळे आपल्याला माहिती आहे. त्याच्यामुळे असं वाटतच नाही की बाबा ते घरातनं जावे, कारण गणपती घरात असल्यावर एक वेगळीच मजा असते. सो इकडे सगळी तयारी चालू होती आईंची शिदा भरण्याची.
गणपती बाप्पा सुख करता दुःख हरता वार्ता विघ्नाची, नुरवी पूर्वी प्रेम कृपा दयाची, सर्वांगी सुंदर उटी शेंदुराची, कंठी जळ प्रेमाळ मुक्ता फळाची. जय देव जय देव जय मंगलमूर्ती, हो श्री मंगलमूर्ती, दर्शन माते मान कामना पूर्ती. जय देव जय देव. रत्ना तुझ गौरा तुझ गौरी कुबरा, चंदनाची ओटी कुमकुम केशरा, हिरे दरिक मुकुट शोभ शोभरा, रुंझुनते नो पोरे चरणी घागरिया. जय देव जय देव जय मंगलमूर्ती, हो श्री मंगलमूर्ती, दर्शन माते मन कामना पूर्ती. जय देव जय देव. पीतांबर परिवर वंदरा, सौर सोंड वक्र तुंड त्रिनयना, दासा माचा वडपाय सजना, संकट पावावे निर्वाणी रक्षावे सुरवर वंदना. जय देव जय देव जय मंगलमूर्ती ओ श्री मंगलमूर्ती. दर्शन माते मान कामना पूर्ती. जय देव जय देव. लव लवती विक्राळा ब्रह्मांड. जय देव जय शिव शंकरा ओ स्वामी शंकरा. आरती ओवाळू भावती ओवाळू तुझ बरोबर गौरा. जय देव जय देव. देवी दैत्य सागर मंथन पण केले, त्यामध्ये अवचित हर हर सापडले. हेतू हा शूर्पान पाषाण केले, नीलकंठ नाम प्रसिद्ध झाले. जय देव जय देव जय शिव शंकरा ओ स्वामी शंकरा. आरती ओवाळू भावती ओवाळू तुझ बरोबर गौरा. जय देव जय देव. जय ब्रह्मर परिवंदर सुंदर मदनारी पंचानन मनमोहन वंचन सुखकारी षटको रे बाप्पा मोरया रे, हे मोरया रे बाप्पा मोरया रे, मोरया रे बाप्पा मोरया रे. गणपती बाप्पा मंगलमूर्ती सदा योग तुझा घडावा, तुझे कारणी देह माझा पडावा.
मोरया मोरया.
ठेवायचं नाही, घेऊन जायचं.
उपेक्षू नको गुणवंता अनंता, रघुनायका मागणेची आता. जय जय रघुवीर समर्थ. कैलास राणा शिवचंद्र मौळी फणींद्र माता मुक्ती जळाई कारुण्य सिंधू भवदुःखहारी तुझ वीण शंभो मज कोण तारी.
राणा शिवचंद्र मौली
मोरया मोरया मी बाळताने तुझीच सेवा करू काय जाणे. अन्याय माझे कोट्यान कोटी मोरेश्वरा तुमार कोटी.
अन्याय माझे कोट्यान कोटी मोरेश्वरा अलंकापुरी पुण्यभूमी पवित्र तुझे ज्ञान तो ज्ञान राजा सुखात तया आठविता महापुण्य राशी नमस्कार माझा.
अलंकापुरी पुण्यभूमी पवित्र, तिथे नांदतो ज्ञान राजा सुखात. तया आठविता महापुण्य राशी, नमस्कार माझा श्री सद्गुरु ज्ञानेश्वरासी. गणपती बाप्पा
गणपती बाप्पा
मोरया मोरया.
मंगलमूर्ती.
उंदीर मामा की
जय.
पुढच्या वर्षी
लवकर या.
हे काळा झाला का रे पांड्या?
पाया पडतात बघ. लाईन लावली पाया पडायला.
अरे खाली पाया पडत रुद्र.
खाली खाली इथं रांगोळी काढायला घ्या.
आऊ दे ना, थांबा ना, पडू दे ना, पडतायत तर डबल पडू दे.
गणपती खाली घेतल्यावर
देवाने तेवढी बुद्धी दिली तर दिली.
त्या नाही.
आमच्या शिंद्यांना ना बरेच साईडला करतो थांब.
ठेवते खाली साईडला. सुट्टी नाही ना, सुट्टी नाही. हॅलो,
ठेवा तिथेच साईडला ठेवा आधी, थांबा.
हे खाली घ्यायची आहे.
हा.
शेत गाव घेतलाय ना.
हा.
उंदीर तरी काढा.
सगळं काढणार, जरा थांब.
हॅलो हॅलो
गणपती बाप्पा मंगल मूर्ती.
मोरया.
रडतोय, डोळ्यातून पाणी येतंय, रडतोय.
तो खाली जाऊन किती रडल बघ.
नाही रे.
रडू नको रुद्र, पुढच्या वर्षी येणार परत तो आपल्या भेटेल. बाप्पा ते तिकडे त्याला हात नाही लावायचा, दे इथं ते वर जाईल.
बाप्पा बाप्पा हातोडा कशाला आणतो? मला हातोडा दे, मला थोडं करायचं.
धर, छोटू धर. आ नाही हात घे. पी.
ते सूर्यान सूर्यान इकडे.
ए काय
बाबू साईडला बस, साईडला बस.
अरे देव देवबाप्पाचं पाणी येते, नारळ पाणी आहे. काय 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 पाया पडतोय तो. इकडनं फोटो पण येईल.
बँकचं बघ याला बँकचं
हा बस.
फोटो लागतो ना.
अरे बस बाबू, बस झालं.
कुठे काढायचं?
अरे थांब ना, ती पाया पडते ना.
हळू हलवायचा, हलवायचा नाही.
पडीन ना, पडीन ना. चिकन मासे काढून देईन ना.
हा तुम्ही हात लावायचा नाही.
पाया लागलं, धक्का लागला. चुकून दिलं, सॉरी सॉरी.
नको देणार नाही तू.
धनरांग कुठं आहे?
ओके,
जा काढ जा ती पिशवी.
चल
तुला कशी मस्ती जपणार नाही.
लाईट चालू आहे.
ठीक आहे, तांदूळ बघ.
आता नको देवा तुम्ही.
हा?
मी त्याची खुर्ची.
नाही देणार तुला.
इथं वाजत जा, वाजत नाही ते.
चुप आहे.
ढोल फोडून टाकेन तुझा. लाव उदबत्ती, लाव त्याला. कोण नाही मग बोलू नकोस माझा ढोल फुटला म्हणून.
पाया पड जा. पडला तो.
पडलाय का?
चल ना पुढे बँकेवाले.
मला जाऊ द्या. अरे मला जाऊ द्या.
हो ते गणपती बाप्पा मंगल मूर्ती.
मोरया.
एक दोन तीन चार.
गणपतीचा जय जयकार.
गणपती बाप्पा.
गणपती बाप्पा मंगलमूर्ती
मोरया मोरया.
पुढच्या वर्षी लवकर या. उंदीर बाबा की.
जय मोरया मोरया. गणपतीचा जय जयकार. लवकर या. मोरया मोरया.
रे मम्मा.
मम्मा गाणं लाव ना पुढे.
हम्म. मम्मीला काय स्टार्ट करायला चल.
पप्पा गाणं लाव ना पप्पा.
सो फायनली आमचे बाप्पा निघाले आहेत. इकडे अर्जुन बॉम्ब फोडत होते मोठमोठेवाले. आणि मी म्हटलं आपल्या टेम्पोतनंच गणपती घेऊन जाऊया गणपती बाप्पा, कारण येताना पण टेम्पोमधनं आपल्या घेऊन आलो, म्हटलं जाताना पण आपल्या टेम्पोमधनं घेऊन जाऊया. आम्ही शिवाजी तलावला पोहोचलो भांडुपला. सो हा बघा आमचा टेम्पो. आणि मग इथे आम्ही जागा बघत होतो. मग नंतर पुढे जाऊन बघितलं तर बाबांनी ऑलरेडी तिथे गणपती ठेवलेले होते आमचे बाप्पा. सो आम्ही म्हटलं आरती बिरती आता पटापट सगळं करून घेऊया आणि मग निघूया आता, कारण बाप्पांना जायचं होतं त्यांच्या मम्मी पण आपली बाप्पांची वाट बघत असते. सो मजा येते, एक एन्जॉयमेंट गणपती बाप्पा.
जय देव जय देव जय मंगलमूर्ती श्री मंगलमूर्ती दर्शन माते मन कामना पूर्ती. जय देव जय देव लंबोदर पीतांबर परिवर वंदना सरस्वती. जय मंगलमूर्ती श्री मंगलमूर्ती दर्शन माते मन कामना पूर्ती. जय देव जय देव फुलवती काळा भवानी माळा त्रिशे कंठ काळा त्रिनेत्री ज्वाळा लावण्य सुंदरा मस्तकी बाळा हेतुया जन्मे कळवा हेतु गोळा. जय देव जय देव जय शिव शंकरा ओ स्वामी शंकरा आरती ओवाळू भावती ओवाळू तुझ कर्पूर गौरा. जय देव जय देव कर्पूर गौरा गौरा नेहमी विशाळा अर्धांगी पार्वती सोनांचा माळा विभूतीचे उधळण श्रीकंठ निळा ऐसा शंकर शोभे वनवा वेगळा. जय देव जय देव जय शिव शंकरा ओ स्वामी शंकरा आरती ओवाळू भावती ओवाळू तुझ कर्पूर गौरा. जय देव जय देव देवी सागर मंथन केले त्यामाजी अंकित सापडले सेतू शूर्पण पाषाण केले नीलकंठ नाम प्रसिद्ध झाले.
सापडले रास प्रशाना
जय देव जय देव जय शिव शंकरा स्वामी शंकरा आरती ओवाळू भावती ओवाळू तुझ कर्पूर गौरा.
जय देव जय देव जय शिवशंकरा स्वामी शंकरा वाळू
जय देव जय देव
पंचानन मन मनमोहन सुखकारी सतकोटीचे बीज वाचे उच्चारी रघु टिळक नाम दासांतरी. जय देव जय देव शंकरा. बाबू आरती घे. दिली दिली मी, नको घेऊ.
तांदूळ दे, तांदूळ घे, हातात पाया पडायचे देवाच्या. आरती घे. हा, झालं. नारळ पडाव.
लवकर या, गणपतीचा जय जयकार. मोरया, मंगल मूर्ती मोरया. पुढच्या वर्षी लवकर लवकर या गणपती.
सो आता आमचा मकर रिकामी झाला आणि मग खूप घर एकदम सुन्न सुन्न वाटतं की आमचे बाप्पा गेलेत. सो बरोबर नाही वाटत आहे. आणि ह्या माझ्या सगळ्या बहिणी आहेत, तिन्ही बहिणी आम्ही, ही त्यांची मुलं, ती पण आलेली गणपतीला आणि मग मी भावाकडे पण गेलेली. सो व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक करा, शेअर करा, कमेंट करा, सबस्क्राईब करा. अशीच नवीन नवीन व्हिडिओ मी तुमच्यासाठी घेऊन येत जाईल. Thank you so much. Jai Maharashtra.